गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Manoj Jarange Patil यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू होते. चार दिवसांच्या उपचारानंतर त्यांना डिस्चार्ज मिळालाय. त्यानंतर ते शुक्रवारी पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये पोहोचले. मात्र मध्यरात्री पुन्हा एकदा जरांगे पाटील यांची तब्येत खालावली होती. त्यांच्या छातीत वेदना होऊ लागल्यानं अंतरवाली सराटीमध्ये डॉक्टरांच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. उपचारानंतर आता त्यांची तब्येत बरी असल्याची माहिती समोर आली आहे. शुक्रवारी रात्री मनोज जरांगे यांना अचानक घाम आला आणि छातीत वेदना होऊ लागल्या. त्यामुळे डॉक्टरांच्या पथकाला पाचारण करावं लागलं. डॉक्टरांनी सलाईन लावून उपचार केल्यानंतर जरांगे यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली आहे. सध्या त्यांची तब्येत बरी असून डॉक्टरांनी त्यांचा ई सी जी काढला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू होते. चार दिवसांच्या उपचारानंतर ते शुक्रवारी अंतरवाली सराटीमध्ये आले. मात्र त्यानंतर मध्यरात्री त्यांची प्रकृती अचानक खालावली. अंतरवालीमध्येच त्यांच्यावर डॉक्टरांनी उपचार केलं. राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आहे. मात्र तरी देखील मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या मागणीवर अद्यापही मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करावी यासाठी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं होतं. मात्र उपोषण मागे घेतल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडली. त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरमधील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. चार दिवसांच्या उपचारानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. मात्र अंतरवाली सराटीमध्ये आल्यानंतर काल पुन्हा एकदा त्यांची प्रकृती बिघडली. त्यांच्यावर उपचार करण्यात आले. आता त्यांची प्रकृती बरी असल्याची माहिती समोर आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.